नमस्कार मंडळी, सकाळच्या गडबडीमध्ये मी हा केलेला आहे फोडणीचा भात. तर इथे मी घातलेला आहे पातेल्यामध्ये तेल. आता तेल गरम झालं की लगेच आपण घालूया त्यावर बारीक चिरलेला कांदा. आज माझी खूप गडबड आहे, मला माझ्या स्टॉलवर जायचं आहे, त्यामुळे मी हा झटपट फोडणीचा भात केलेला आहे. तर आता कांदा परतून झाल्यावर मी त्यामध्ये घातलेला आहे टोमॅटो आणि टोमॅटो घालून झाला की त्यामध्ये लगेचच मी घातलेले आहे आपला ठेचलेला लसूण. आणि आता मी घालणार आहे घरगुती लाल तिखट, मीठ, धना पावडर आणि हळद. ते असं छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हा ताजा करून घेतलेला भात घातलेला आहे. तुमच्याकडे रात्रीचा शिळा देखील राहिलेला असेल तो देखील तुम्ही घालू शकता. तर इथे मी आता हे छान परतून घेणार आहे. आता लगेचच आपण त्यावर घालायची आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर घातल्यानंतर छान एकजीव करून आपण एक वाफ काढून घेऊया. तर इथेही आपली वाफ काढून झालेली आहे आणि बघू शकता मस्त खाण्यासाठी राईस तयार. बाय.